कलम एकशे सातच्या कारवाईत शेतकऱ्याला अधिकारात नसताना सात दिवसाची न्यायालयीन कोठडी दिल्याप्रकरणी उच्च न्यायालयानं शिरोळ तहसीलदार अनिल हेळकर यांना एक लाखाचा दंड ठोठावला असून ती रक्कम पीडित शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून देण्याचा महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. हेळकर हे धाराशिव जिल्ह्यात परांडा तालुक्याचे तहसीलदार असताना त्यांनीही एका शेतकऱ्यावर अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन कारवाई केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की सोनारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी अमोल खुळे याने एका कारखान्यानं कारखान्याचं पाणी आपल्या शेतात आल्याबद्दल तक्रार केली होती. त्याच्या विरोधात विरोधात पोलिसांनी अदखलपात्र गुन्हे दाखल करून कलम एकशे सात अंतर्गत कारवाईसाठी तत्कालीन परांडा तहसीलदार तथा न्यायदंडाधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्याकडे प्रस्ताव दिला असता हेळकर यांनी कारणे दाखवा नोटीस न देता किंवा बॉन्ड न घेता आपल्या अधिकारात नसताना तहसीलदार अनिल हेळकर यांनी त्या शेतकऱ्याला सात दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. ही बाब संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत हमी दिलेल्या व्यक्तिगत स्वातंत्र्याचा भंग असल्याचं नमूद करून पीडितास भरपाई मिळणं हा मूलभूत हक्क असल्याचं तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना एक लाखाचा दंड मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाच्या न्यायमूर्ती वैशाली जाधव आणि नितीन सूर्यवंशी यांनी ठोठावला असून विशेष म्हणजे हा दंड तहसीलदार हेळकर यांच्या पगारातून कपात करून पीडितास देण्याबाबतची परवानगी महाराष्ट्र शासनास न्यायालयानं दिली आहे. सध्या शिरोळसारख्या संवेदनशील तालुक्याचा पदभार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे असून दंडाधिकाऱ्यांनाच न्यायालय दंड करत असेल तर हेळकर यांच्या कार्यपद्धतीबाबत उलटसुलट चर्चा तालुक्यात होतीये. अनिलकुमार हेळकर हे शिरोळमध्ये आल्यापासून त्यांच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रकरणात आक्षेप घेतले जात होते. आता हेळकर यांच्या कार्यपद्धतीमुळे दबलेले आणि अन्यायग्रस्त शेतकरी, नागरिक मोठा उठाव करतील अशी चर्चा सुरू झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.